हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना.
फुल फुलली की रे, फुलं, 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 दोन्ही पण त्या साईडला आहेत.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा वार गुरुवार, तर गुरुवारच्या स्वामीमय शुभेच्छा. हे बघा, दोन जास्वंदाचे फुलं उमलले आहेत, बाकीच्या बारीक बारीक कळ्या आहेत. आज खूप लवकर उठले होते स्वामी आणि चिऊ. पहाट 5ला उठून बसले होते, त्याच्यामुळं मग बाहेरनं लवकर आली होती. 7 वाजले असेल त्या दरम्यान आली होती, तेव्हाचं हे शूट केलेलं आहे. आणि ह्या शूट करायच्या आधी पण मी वर कपडे वाळूत घालून आले होते. रात्री धुतलेले कपडे होते, ते सुकत घालून आले होते, वाळायला टाकले होते.
चिचू कुठं आहे चिऊ?
आणते दादाचं घालू कपडे. दे इकडं गुडगल अजून दे त्यातले. आण त्यातले डोरो आण आपल्या डोरूला, डोरूतला आण. डोरूला पण धुतलं आम्ही. अजून आण ते तिथलं. आण. आई, खाली नको टाकू हा. आण इकडं. आण अजून. थांब थांब. आणि आण. हां, बस. ए पाडणी खाली खाली चिऊ. येऊ देऊ का फटके? थांब, आले आले आले, फटके दे, थांब. वरून आले खाली खाल मग आल्यानंतर परत थोडंसं दूध वगैरे गरम करून दिलं मुलांना. रात्रभर मुलं दूध वगैरे काही पित नाहीत. एकदा झोपायच्या आधी पिलं की मग तशीच निवांत झोपतात. रात्री उठून पित नाहीत ते दूध वगैरे. मग दूध गरम करून दिलं. सकाळ सकाळी त्यांना भूक लागते. हे बघा, सकाळी 7चे शाळेची मुलं.
तिथून आंघोळ वगैरे करून मग नंतर गॅस शेगडी वगैरे स्वच्छ केले. मग गॅस शेगडीची पूजा वगैरे केली. गॅस शेगडीची अन्नपूर्णा म्हणून मी पूजा करते दर गुरुवारी. सगळं आवरलेलं आहे, किचन वगैरे सर्व आवरून माझं झालेलं आहे. आता स्वामींची पूजा करायची आहे, देव पूजायचे आहेत, देव वगैरे पूजायचे आहेत, स्वामींची पूजा करायची आहे. त्याच्या आधी आपण बाहेर जे पार्थिव लिंग स्थापन केलं होतं त्याचे विसर्जन करायचं आहे. दिवा वगैरे लावलेला आहे, विसर्जन केलेलं आहे, ताटात ठेवलेलं आहे. इथं स्वामीचं आसन मांडायच्या आधी मी खाली हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे. मी पहिलं काढत नव्हती, पण सोनाली ताईच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं, तेव्हापासून मी हळदीचं स्वस्तिक काढते. आणि ही बघा स्थापना केलेली आहे स्वामींची, कशी वाटते स्वामींची स्थापना केलेली आहे. स्वामीकडे जेवढं बघावं तेवढं कमीच वाटतं नाही का, सारखं बघतच राहू वाटतं. पूजा जी मांडलेली आहे त्या पूजेकडे स्वामीकडे पाहतच राहू वाटतं सारखं. ही आहे आजची माझी गुरुवारची पूजा. आजचा चौथा गुरुवार आहे माझा. हे पहा स्वामींची प्रतिमा. स्वामींना अष्टगंध लावून घेतलेला आहे. स्वामींना अत्तर वगैरे लावते मी. स्वामींना अत्तर अतिशय प्रिय आहे म्हणून अत्तर वगैरे लावून घेतलेलं आहे. सर्व फुलं वगैरे मांडली आहे. कालच आणली होती फुलं वगैरे मी जास्त. स्वामींना मी काय सकाळी बनवलं नव्हतं म्हणून केळीचे चिप्स ठेवलेत नाश्त्याला. स्वामींच्या पूजेमध्ये मी पहिल्यांदा गाय ठेवलेली आहे पूजेला. स्वामींना गाय प्रिय आहे म्हणून. आणि चांदीचा गणपती होता, चांदीचा गणपती ठेवला आहे, त्याला जास्वंदाचं फूल घातलेलं आहे. ताईंनो, जी आजची मी पूजा मांडलेली आहे ती मला पण खूप आवडली आहे. आणि पूजेच्या दोन्ही साईडने पांढरी रांगोळी काढली आहे आणि पांढऱ्या रांगोळीमध्ये पिवळ्या रांगोळीने आणि पांढऱ्या लाल रांगोळीने श्री स्वामी समर्थ असे एक एक शब्द लिहिलेले आहेत.
फटकाची ना चिऊ, फटके.
आणि ते खिचडी बनवत आहे. सर्व पूजा कामं सर्व आटपून मग नंतर शेवटला खिचडी बनवली आहे.
ए.
किती टायमिंग झाले तुम्हाला दाखवते, चला मी. हे बघा 3:45 झालेले आहेत आणि मी आता खिचडी बनवते आहे खाण्यासाठी. सकाळी चहा पिलेला होता आंघोळ केल्यानंतर. आंघोळ करून मग सगळं कामं आटपली पटापट. पाणी आल्यास सगळी कामं आटपावून घ्यावी लागतात मला. मी उपवासाची खिचडी केली आणि इथे बघा स्वामी कसा पाया पडतोय स्वामीच्या, डोकं टेकून, एकदम डोकं टेकून.
नीट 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 जय कर. हा आहे तिथं, तिथं हा आहे. नीट जय कर, नीट जय कर. जय स्वामी समर्थ माऊली.
त्याला फक्त म्हणलं स्वामींना नमस्कार केलास का म्हणलं तर असं डोकं टेकून पाया पडतो.
समर्थ माऊली.
चिव पण तशी कशी पडते बघा पाया डोकं टेकून.
अजून एकदा स्वामींना कर नमस्कार कर वाकून.
ते बघा
श्री स्वामी समर्थ.
स्वामीच्या पाया पडतात दोघं पण डोकं टेकून. आणि स्वामी मला आठवण नव्हती की स्वामीचं अंगारा लावायचं आहे म्हणून.
किती हुशार आहे ग तुला, मला याद नव्हतं तरी स्वामीचा अंगारा मला लाव म्हणती.
तर चिव म्हणते मला लाव, मला ते असे हात करून दाखवत होती की ते लाव म्हणून.
इकडे बघ ना ग चिऊ.
बाहेर तुळशीचं लावते ना मी कधी कधी अंगारा.
इकडं बघ, अंगारा लावला.
तुळशीला अगरबत्ती वगैरे लावल्यावर.
चला चला.
ती इथं पण म्हणत होती मला असं ते लाव म्हणून.
उठा.
बघा तेव्हा का आठवण करून दिली तिने. स्वामींना पण लावलं, चिऊला पण लावलं, दोघांना.